हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळचे टाईम आहे. सकाळी रोज सकाळी मम्मी असं काय म्हणूया आपण त्याला, ज्यूस म्हणूया किंवा स्मूदी म्हणूया, पित असते. तर ॲपल, खजूर, गूळ आणि एक बनाना हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि बीट पण आहे, पण बीटचं होतं काय, बीटचा म्हणजे त्याला जास्त चोथा असल्यासारखा असतो, त्यामुळे बीट बारीक करून ते गाळून घ्यायचं बीटचा रस. आणि नंतर रात्री झोपायच्या अगोदरच दुधामध्ये थोड्याशा अळीव सीड्स, बदाम आणि काळे मनुके हे सगळं मिक्स, म्हणजे रात्रीच दुधामध्ये भिजत घालायचं आणि सकाळी असं सगळं व्यवस्थित मिक्स करून मिक्सरमधून छान अशी त्याची बारीक अशी स्मूदी तयार करून घ्यायची. एकदम भारी, हेल्दी, टेस्टी आणि छान असते प्यायचं सकाळी सकाळी. सकाळची दिवसाची सुरुवात चहा न पिता मम्मी रोज सकाळी ही पित असते. मी काय पित नाही, मला आवडत नाही जास्त, पण मम्मी पित असते. बीटचा ज्यूस टाकला, थोडंसं दूध, अजून दूध वाटलं तर वाढवून घ्यायचं आणि गूळ पण टाकायचं. गूळ टाकलेलं चांगलं असतं, गुळाने टेस्ट पण छान येते आणि गूळ खाल्लेला पण चांगला असतो म्हणून. आणि आता हे मिक्सरमध्ये छान असं स्मूदी तयार करून घ्यायची. तर बघू शकता छान आपली स्मूदी तयार झाली. मम्मी भाकरी करते, मी आल्यापासून मीच बनवून देत असते आणि नाहीतर मग अगोदर ती स्वतः बनवायची, प्यायची आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची. पण आता मी बनवून देत असते. मम्मीचा तोपर्यंत चालल्या होत्या भाकरी. त्या पिठाचा डबा दिसत असेल तुम्हाला, एका साईडला भाकरी पण करते. आता भाकरी करत करत आता हे सगळं पिऊन घेईल आणि नंतर काय मी चहा वगैरे पित असते. स्वयंपाक सकाळचा नाश्ता नसतो, स्वयंपाकच असतो. नंतर स्वयंपाक वगैरे झाला की लावली होती मशीन, तर इथं मशीन लावले, सगळं स्वयंपाक झाला, आवरून आवरून घेतलं आणि इथं टब आणून ठेवलं आहे, संपत आली मशीन आता. आणि इथं बघू शकता आता थोड्या वेळानं आवाज पण करेल. बाकीचं सगळं जे काय होतं आता आम्ही कसं, मी चहा आणि काहीतरी खात असते, चहा बिस्किट वगैरे, आणि नंतर मग मी तर स्मूदी पिते. त्यामुळे सकाळचं जेवण नाहीच होत, दुपारी जेवतो, म्हणजे दुपारी म्हणजे दहा साडेदहा अकरा बारा नंतर जेवण करत असतो. तर इथं बघू शकता मशीन आहे तर झाली, ते बेलणं ठेवले, लाटणं बेलणं ठेवले. तर इथं दरवाजा काय होतोय उघडताना, तिथं वरती एक तो पाईप आहे, तो पाईप थडतोय त्याला, त्यामुळे दरवाजा पूर्ण उघडत नाही. हे बघा इथं आहे ते. तर असं बनवून घेतले मशीनला, म्हणजे जास्त हलवायला लागत नाही. आता कपडे काढून मम्मी कपडे सगळे वाळत घालेल आणि नंतर मग दुपारचं जेवण वगैरे सगळं करून घ्यायचं. इथं पूजा वगैरे केलेली आहे, देव इथं ठेवलेत खाली. आणि बाहेर तुम्हाला विश्वास पण बसणार नाही.
मम्मी चल ना बाहेर, अरे हवा सुटली.
ओके आले. तर बसले मी आतमध्ये. संचित म्हणतोय चल ना बाहेर, हवा सुटली छान, गरम खूप होते त्यामुळे हवा सुटली की हवेचं थोडं कौतुकच असतं. त्यामुळं तर इथं आता बघू शकता तुम्हाला वाटत वाटणार पण नाही, सकाळी साडेआठ ते नऊचं ऊन आहे, भरपूर कडक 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 असं ऊन पडते ना बासच. त्यामुळे मग मी काय करते, उन्हाच्या अगोदर सगळी बाहेरची जे काही कामं आहेत तर ते सगळी कामं करून घेत असते, भांडी कपडे वगैरे जे काय असेल ते.
तुम्हाला दाखवते मी आता आमच्या झाडाला लागलेत गुलाब आणि इथं बघू शकता कळ्या पण लागलेत आणि एक दोन गुलाब पण लागलेत. पण गुलाब मी जास्त तोडून लावत नाही, मला आवडत नाही, म्हणजे असं झाडांना ठेवायला असं छान दिसतं शोला वगैरे त्यामुळं. नंतर मोगऱ्याचं पण एक झाड आहे, मोगऱ्याला अगोदर खूप फुलं लागत होते, आता फुलं जरा कमीच लागायला लागलेत, एक दोनच फुलं लागते. तिथं बघू शकता रेड कलरचं मस्त असं मोठंच्या मोठं गुलाब आहे. इथून आता आमची ही तुटलेली भिंत आहे ना, तर इथून पूर्ण भिंत होती आणि पॅक केलं होतं इथून सगळं. पण आता काय केलं आहे, आता इथून रोड होणार आहे आणि हा जो ग्रीन कलरचा तुम्हाला दिसतोय ना, ग्रीन नाही ब्ल्यू कलरचा जो दिसतोय ना, तिथं मेन रोड आहे, तिथून हा असा सरळच रोड होणार आहे. त्यामुळं रोड व्हायला लागला आहे, त्यामुळे इथून आम्हीच भिंत फोडली, म्हणजे कसं वापर होतोय रोड झाला की म्हणून. तर आता खूप दिवस झालं काम चालू आहे, जवळपास दीड ते दोन दोन तीन महिने होत आले चालूच आहे, काय ना काहीतरी पायपा वगैरे काढले, फोडल्या, तोडलं, काहीतरी चालूच आहे अजून. आता इथं रोड होणार आहे म्हणजे फरशी टाकणार आहे, तसली ठोकळा फरशी असते ती फरशी टाकणार आहेत. तर आता बघू कधी होते, झालं की तुम्हाला दाखवेन, झाल्यावर छान दिसेल. आता सगळं पसारा पसारा दिसतोय. आणि इथं बघू शकता सकाळचं पाणी येतं, साडेआठ नऊ वाजेपर्यंत पाणी असतं, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत पाणी अजून होतंच. नंतर इथं दुपारचं ऊन, दुपारचं नाही सकाळचंच ऊन आहे बघा, तरी पण म्हणलं दाखवावं तुम्हाला. इथं आहे आमची गिरणीची खोली, पलीकडे आहे पत्र्याचं शेड. तुळशीला मम्मी दिवा लावते त्यामुळे तेलकट बाहेर येऊन तसा डाग पडलाय. पत्र्याच्या शेडमध्ये काय दाखवतेच मम्मी, कधी तर चुलीवर स्वयंपाक करताना शेडमध्येच करत असतो स्वयंपाक. आणि हे आहे सकाळचं साडेआठ नऊचं ऊन, असं वाटत पण नाही दुपारचं ऊन वाटते कडक कडक असं. संचितचं आतमध्ये काय चाललंय बघा, संचितचं चाललंय आतमध्ये फ्रीजमधून बॉटल ठेवली होती, त्याची बॉटल काढून पाणी पी तसा बसला होता. सगळं आवरून वगैरे झालं होतं. सकाळचा स्वयंपाक पटकन करते मम्मी, म्हणजे सकाळचं झालं की सगळं निवांत. आमच्यात कसं सकाळी जे स्वय सकाळी स्वयंपाक बनवला की नंतर कोणच म्हणजे असं नाश्ता जेवण असं नसतं, स्वयंपाकच असतो. ज्याला ज्याला कधी खायचं आहे तेव्हा ते खातात आणि मस्त असं निवांत. दुपारी भूक लागली तर कोण तर काहीतरी वरचं खातं, नाही नाही तर डायरेक्ट संध्याकाळीच असतं. तर आता दुपारचे तीन सव्वा तीन वाजत आलेत आणि मंकी बघू शकतो आले तसं तीन आले होते, एका पाठोपाठ एक असे आले ते बघा, इकडून एक आला अजून, तर असे तीन आले होते. तुम्हाला पण दाखवलं, म्हटलं चला मोबाईल हातात होता म्हणून व्हिडिओ काढणं झालं नाही तर इतकं पटकन होणार नव्हतं व्हिडिओ काढून. तर कसे पळत पळत चाललेत बघू शकता. आणि हे काल आले होते आणि आज त्याच टायमिंगला रिटर्न माघारी गेले, ज्या रोडने आले ते त्यांनीच माघारी गेल्यासारखं गाव सगळं फिरून झालं आणि आज लगेच तीन सव्वा तीन वाजता तर माघारी पण गेले ते सगळे. तर असं आहे. आणि संजित मॅगी खात होता, मॅगी खात खात हे सगळं असं त्याला दिसलं. हे बघा इथून थांबला, थोडासा ऊन होतं भरपूर, त्यामुळं उन्हात आपले कुठं चालले होते काय माहिती, बिचारे गेले तिघच्या तिघं एका पाठोपाठ एक असं गेले. आणि नंतर मग काय आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलो. तर संध्याकाळी बनवायची होती खीर, तर खिरीसाठी इथं ओला नारळ आहे त्याला ठेवला होता मी. आणि नंतर इथं काय म्हणते त्याला गहू थोड्या वेळ भिजत घातले होते. नंतर आंबे आमरस पण बनवायचा आहे, एका साईडला ठेवला आहे चहा. तर गुरुवार होता, गुरुवारचा असतो आमच्या इकडं बाजार. चपात्या बनवून घेतल्या, मम्मी इथं सगळा बाजार नीट करते. आंबे आणले होते, आंबे आणल्यामुळं खीरला केलं कॅन्सल. खीर म्हणलं चला नंतर करता येईल, नंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी. तर इथं बीट आणलेत, मम्मी ज्यूस पिते त्यामुळे बीट असतातच घरामध्ये. बीट आणलेत पप्पांनी. नंतर बाकीची चवाळीची शेंग, अद्रक, कांदा, टोमॅटो असं जे काय लागतं ते सगळं आठ दिवसाचं. आणि शेंगा पण आणलेत विकत खायला. चला तर या तुम्ही पण सगळे शेंगा खायला. तर इथं पप्पा मम्मी दोघं पण नीट करत बसले होते. पालेभाज्या तर इतक्या सुकलेल्या होत्या ना, बासच ऊन किती गरमी वाढले त्यामुळं गरमीमध्ये पालेभाज्या लगेच सुकतेत. कोरा चहा असलेल्याचा फायदा, उतू जात नाही किती जरी गॅस फुल असला तरी, नाही तर दुधा दुधाचा म्हणलं की पटकन उतू जातो. नंतर इथं ॲपल आणले होते, ॲपल वगैरे सगळे ठेवायला लागलेत. आता सगळं हे सगळं नीट करायचं आणि मग सगळं नीट, मम्मीला कशी सवय आणले की असंच ठेवत नाही, सगळं निवडून फ्रीजमध्ये ठेवायचं असं. मग नंतर मग आता स्वयंपाक पण थोडाफार केला होता, आमरस वगैरे राहिला होता करायचा अजून. तर आता आमरस वगैरे बनवून घ्यायचा. चवळीच्या शेंगा आहेत, ह्यांना सगळ्यांना बाहेर कॉटवर बसून नीट करत बसायचं. आत्ताच इथं गरमीमध्ये बसत नाही, गरमी खूप आहे. संध्याकाळी एक अडीच तीन नंतर ते एक सहा वाजेपर्यंत गरम, भयंकर असं गरम होते, अजिबात काही सुचत नाही. त्यामुळे मी तर व्हिडिओमध्ये स्वतःला दाखवायचंच बंद केलं आहे. तुम्ही अजून पण बघा, इतकं गरम होते ना, सगळं सगळं चेहरा बदलूनच जातो आहे घामाने, सारखा घाम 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 घाम. त्यामुळे स्वतःला दाखवायची इच्छा पण राहत नाही मला तर. तर असे मटकीची डाळ बनवून घेतली आणि आमरस बनवायचं आहे अजून. फॅन तर बाहेर लावून ठेवला आहे. बघा असं संध्याकाळी ऊन कमी झालं की असं कॉटवरती सगळं हांतरून वगैरे टाकायचं आणि मस्त असं संध्याकाळपर्यंत बसायचं निवांत, जेवण वगैरे झाले तरी बसायचं. तर असं रोज तर चालूच आहे रोजचं रुटीन. गावाला थोडंसं बरं वाटतंय, मोकळं आपलं. पुण्यात एवढी थ खरं तर गरमी नसते, त्यामुळं आम्हाला ह्या वर्षी जास्तच त्रास व्हायला लागला आहे गरमीचा. आणि गरमी आहेच जास्त ह्यावेळेस, ह्या वर्षी गरमी जास्तच आहे. नंतर मम्मीने के कट्टा वगैरे आवरून घेतला. आणि आमरस शेवया किती जणांना आवडतात खायला, आमच्यात तर आवडतात, मला पण आवडतात, पप्पा पण खातात, मम्मीला नाही आवडत. आणि संजयच्या पप्पांना पण खूप आवडतात आमरस शेवया, त्यामुळे ते गेलेत. त्यामुळं म्हणलं ते असते तर खूप आवडीनं खातात. संध्याकाळची पूजा पण मम्मीची झाली होती, देवपूजा वगैरे करून मम्मी बसले बाहेर खुर्चीवरती. संचित चालले बाहेर, अंधार पडलाय थोडासा. तुळशीमध्ये हे बघा दिवा लावलाय मम्मीने आणि ते दिव्याचं तेल उगळून उगळून थोडासा तिथं डाग पडलाय. तर रोज संध्याकाळी मम्मी तुळशीला दिवा लावते आणि घरात पण दिवा लावत असते. फॅन चालूच आहे. शेवया घरीच बनवून घेतलेत, घरी बनवून घेतलेत म्हणजे असं म्हणजे असं विकतच्या नाहीत, तसं पीठ वगैरे देऊन आपण आणतो की बनवून, तसं बनवून आणलेत मम्मीनी. पाण्याला उकळी येऊ दिली, पाण्याला उकळी आली का त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, मस्त असं शेवया शिजवून घ्यायच्या. नंतर गाळणीने गाळून त्याच्यामध्ये थोडीशी साखर तेल घालायचं. साखर नाही घातली तरी चालतं.
पण पप्पांना आवडती साखर घातलेल्या शेवया, त्यामुळे साखर वगैरे घालायची. तर असं शेवया सिंपल अशा आहेत. हे खास आमरसासोबतच खायच्या शेवया आहेत. नाही तर शेवया म्हटलं की दूध वगैरे असतंच. आता बघा मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते आणि बाहेर पाऊस चालू आहे. तर पावसाचं काय सांगू शकत नाही, अचानक कधी माहोल बदलेल काय. थोडासा पाऊस पडतोय, गरमी वाढते आणि पावसाला सुरुवात झाली नाही झाली नाही तोपर्यंत लगेचच लाईट पण जाते. त्यामुळे पाऊस नाही आलेला बरा. हे बघा सगळे कालवा कालवा घरात यायला लागला हळूहळू हळू संचितचा. हां
धमाकेदार पाऊस आ गया.
आ गया. हे बघा पावसाला सुरुवात झालेली आहे. तर इथं बघू शकता शेवया आपल्या.
सुबह नाही सुबह रात्र झाली की.
होय ओके, सुरुवात झालेली आहे म्हणलं, सुभा नाही. इथंच मम्मीनी शेवयांना पाणी काढलं, नंतर त्याच्यामध्ये साखर थोडीशी. आता आंबरस आहे म्हणल्या पापड थोडे तळायलाच पाहिजे, त्यामुळे हे छोटेसे पापड आणले होते. हे आता पापड तळून घ्यायचे आणि लगेचच जेवण करायला बसायचं. तर आमरस म्हणलं की आमरसासोबत पापड, शेवया, कुरडई हे सगळं छान लागतं खायला. आणि कोण कोण अक्षय तृतीयानंतर आमरस खातं, पण आता आम्ही काही पाळत वगैरे नाही. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. मटकीची डाळ, चपाती, आमरस, शेवया, थोडीशी तिळाची चटणी पण घेतली होती. चला तर मग असं आहे संध्याकाळचं जेवण. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. संचितने काय खाल्लं नाही, आमरसच पिला. चला तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.